राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष बिपिन करजोळे या वतीने आम्ही आज भारताचे जे अर्थसंकल्प मोदी सरकारने मांडला त्याचा विरोध करतो. महाराष्ट्राचा एकच दोष, मोदी यांचा महाराष्ट्रावर रोष, त्यामुळं आम्ही या अर्थसंकल्पाचा निषेध करतो. शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही दक्षिण सोलापूर वतीने सर्वजण त्याचा निषेध करतो. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला त्यांनी काहीच दिलं नाही, तरुणांना रोजगाराबद्दल काही दिलेलं नाही आहे, शेतीबद्दल त्यांनी शेतकऱ्यांना काही दिलेलं नाही आहे. तसेच विकासासाठी महाराष्ट्राला अलिप्त ठेवून महाराष्ट्र कुठं तर अडगळीत टाकण्याचा प्रयत्न ह्या मोदी सरकारचा दिसत आहे. त्याबद्दल आम्ही सर्वच पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध करतो. शिक्षणाच्या बाबतीत असतील, महिलांच्या बाबतीत असतील, कुठं तर उगा लाडकी बहीण लाडकी भाऊ अशा योजना काढून त्यांना भुलवून जो योग्य कार्यक्रम आहे, जो बेरोजगारी पाहिजे, बेरोजगार हटले पाहिजे, त्यांना नोकरी द्या, त्यांच्या हाताला काम द्या, महिलांच्या हाताला काम द्या, मग तुमचे 1,500 सुद्धा आम्हाला लागणार नाहीत, आम्ही लाचार होणार नाही, असं जनतेचा रोष आहे. त्यामुळं आम्ही या सरकारचा निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या दक्षिण सोलापूर वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.